तपश्चर्येने गौरवर्णी झालेली mahagauri. नमस्कार मंडळी, आज आपण शारदीय नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजली जाणारी mahalaya mahagauri यांचं महत्त्व जाणून घेणार आहोत. mahagauri ही आदिशक्ती दुर्गेची आठवी मूर्ती आहे. तिचं स्वरूप अत्यंत पवित्र, शांत, प्रसन्न आणि तपश्चर्येचं प्रतीक मानलं जातं. mahagauri या नावाचा अर्थच आहे अत्यंत गौरवर्णी, शुभ्र आणि तेजस्वी. तिच्या दर्शनाने मनातील अशुद्धता, पाप आणि दुःख नाहीसं होतं अशी भक्तांची श्रद्धा आहे. देवी mahagauri बैलावर आरूढ असते. तिचा वर्ण दुधासारखा शुभ्र, ती पांढरे वस्त्र परिधान केलेले असते. तिच्या चार हातात त्रिशूल, डमरू आणि वरद मुद्रा, अभय मुद्रा असं अद्भुत दर्शन लाभतं. आठव्या दिवशीचा नवरात्रीचा रंग आहे मोरपंख हिरवा, पिकॉक ग्रीन. हा रंग सौंदर्य, स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक आहे. पण देवीच्या गौरवर्णामुळे शुभ्र रंगही विशेष मानला जातो. या दिवशी देवीला शुभ्र रंगाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. मोगऱ्याची, चमेलीची किंवा कमळाची शुभ्र सुगंधी फुलं देवीच्या पवित्रतेचं प्रतीक मानली जातात. देवीला नारळाचे गोड पदार्थ, दुधाची खीर, तिळाचे पदार्थ अर्पण केले जातात. तसेच पुरी, हलवा आणि चणे हे पदार्थ कन्यापूजनात देवीच्या रूपातील कुमारिकांना दिले जातात. सकाळी प्रथम घर आणि पूजेचं स्थान स्वच्छ केलं जातं. त्यानंतर देवीचं चित्र किंवा मूर्ती पांढऱ्या फुलांनी सजवून ठेवली जाते. दिवा लावून अगरबत्ती, धूप अर्पण केला जातो. मग देवीला फुलं, नैवेद्य, फळं अर्पण केले जातात. ओम देवी महागौरे नमः हा मंत्र जपून देवीचं ध्यान केलं जातं. आठव्या दिवशी विशेषतः kanyapooja केलं जातं. कुमारिकांचे पाय धुवून त्यांना देवीचं रूप मानून अन्नदान आणि वस्त्रदान केलं जातं. शेवटी आरती करून पूजा संपवली जाते. कथेनुसार पार्वती मातेनं भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. उष्णता, थंडी आणि सर्व कष्ट सोसत तिनं दीर्घकाळ उपवास आणि तप केले. या तपामुळे तिचा वर्ण काळसर झाला, पण तिच्या निष्ठेने प्रसन्न होऊन भगवान शंकर प्रकट झाले आणि गंगाजलाने तिचा अभिषेक केला. त्या स्नानाने तिचा काळसर वर्ण नाहीसा होऊन ती दुधासारखी शुभ्र गौरवर्णी झाली आणि म्हणूनच तिला mahagauri असं नाव पडलं. ही कथा आपल्याला सांगते की तप, संयम आणि श्रद्धा यांच्यामुळे आत्म्याचं शुद्धीकरण होतं, जीवन तेजोमय होतं आणि भक्तीमुळे सर्व दुःख नाहीशी होतात. म्हणूनच आजच्या या महाअष्टमीच्या पावन दिवशी देवी महागौरीच्या कृपेने आपल्या जीवनात शांतता, प्रसन्नता आणि आध्यात्मिक तेज येवो हीच प्रार्थना.